पिटिशनर जे आहे यांना मुभा देण्यात आलेली आहे की इन्क्वायरीच्या संदर्भात त्यांना असणारा काही गडबड वाटत असेल तर त्यांनी मॅजिस्ट्रेट किंवा सेशन कोर्टामध्ये अर्ज करून त्यांच्या विरोधात तक्रार करण्याचा असणारा दिलेला आहे. कोर्टाने सरकारने केलेल्या कामावरती नाखुश त्या ठिकाणी असणारा दाखवण्यात आलेला आहे आणि उरलेले रिट पिटिशनमधले आमचे जे मागण्या होत्या, प्रेयर्स होत्या, त्या संदर्भात त्यांनी असणारं ॲफिडेविट दाखल कर ॲडिशनल ॲफिडेविट इन रिप्लाय दाखल करायला सांगितलेलं आहे आणि 9/8ला ही मॅटर पुन्हा बोर्डावरती त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
3 आठवड्यात ॲफिडेव्हिट सांगितलं.
आ?
3 आठवड्यात ॲफिडेव्हिट सादर करायला सांगितलं.
हो, 3 आठवड्यात ॲफिडेविटही सादर करण्यास सांगितलेलं आहे आणि पुढची तारीखसुद्धा त्यांनी फिक्स 2:30 वाजता ठेवण्यात आलेली आहे.
आता या निर्णयानंतर तातडीनं आरोपी निष्पन्न होतील असं वाटतंय?
इन्व्हेस्टिगेशन एकदा सुरुवात झालं, कारण का शेवटी असं आहे की हा कस्टोडीमध्ये त्याला मारण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे त्याचे असणारे जे सह आरोपी आहेत, या सह आरोपींचं स्टेटमेंट जोपर्यंत होत नाही आणि त्याच्यापैकी किती पोलीस त्याला मारण्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते हे जोपर्यंत निष्कर्ष होत नाही, तोपर्यंत तिथे असणारा आरोपी कोण हे निश्चित करता येत नाही आहे, जे आम्हाला अगोदरपासूनच माहीत होतं. आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने असणारं ही केस एक वकील म्हणून मला असणारं ज्या पद्धतीने घेऊन जायचं होतं, त्या पद्धतीने आम्ही असणारं तिला चालवलेली आहे. आणि आता असणारं एकंदरीत दिसतंय, जर साक्षीदार फुटले नाहीत तर काय साक्षीदारांना फोडण्याचं आता काम फार मोठ्या प्रमाणात होईल. साक्षीदार जर फुटले नाहीत तर याच्यामध्ये सूर्यवंशीला न्याय मिळेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल असं आम्ही अपेक्षा धरतो.
SC ST आरक्षणात आता क्रिमी लेअर लागू करण्याची याचिका स्वीकारण्यात
Thank you, thank you, thank you.
काय सांगणं आहे आता तुमचं?
माझं स्टेटला एवढंच सांगणं आहे की पोलीस डिपार्टमेंटमध्ये काही माणसं जी आहेत ती क्रिमिनल माइंडची आहेत. या क्रिमिनल माइंडच्या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने स्वतःला पणाला लावू नये. त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःला असं त्या ठिकाणी पणाला लावलेलं आहे. माणसाचा जीव हा महत्त्वाचा आहे, त्याला त्यांनी द्यावा, पोलिसाला वाचवण्याच्या भानगडीत पडू नये.
Bureau report, HN Network.